हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला अहिल्यानगर जिल्ह्याविषयी संपूर्ण माहिती बघायची आहेत. तर लक्षात घ्या, अहिल्यानगर कोतवाल परीक्षेसाठी आजचा व्हिडिओ उपयुक्त आहे. तसेच बाकी जेवढ्याही एक्झाम असेल जसे की तलाठी किंवा इतरही एक्झाम ज्यामध्ये अहिल्यानगर जिल्हा विशेष प्रश्न विचारले जातील त्याकरिता व्हिडिओ अगदी महत्त्वाचा आहे, काळजीपूर्वक बघा. तर लक्षात घ्या, अहिल्यानगर याचं सर्वात पहिल्यांदा क्षेत्रफळ माहीत पाहिजे. तर याचं जे क्षेत्रफळ आहे ते आहे सतरा हजार अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर आणि महाराष्ट्रातील एकूण जे क्षेत्रफळ आहे त्यापैकी पाच पॉईंट सहा टक्के हिस्सा हा अहिल्यानगर जिल्ह्याचा आहे. आणि सर्वात मोठा जो जिल्हा आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने तो देखील कोणता आहे तर अहिल्यानगर. आता मुख्यालय कुठे आहे तर ते आहे अहिल्यानगर. लोकसंख्या आहे पंचेचाळीस लाख त्रेचाळीस हजार एकशे एकोणसाठ दोन हजार अकराच्या सेन्सेसनुसार. घनता किती येतं दोनशे सहासष्ट, म्हणजे एक चौरस किलोमीटरला किती लोक राहतात तर ते आहे दोनशे सहासष्ट. आणि जिल्ह्याचं जे लिंग गुणोत्तर आहे ते आहे नऊशे एकोणचाळीस, म्हणजे एक हजार पुरुषांमागे नऊशे एकोणचाळीस इतक्या स्त्रिया आहेत. पुढील प्रश्न, साक्षरतेचं प्रमाण किती आहे तर ते आहे एकोणा एकोणऐंशी पॉईंट झिरो पाच टक्के. पोलीस स्टेशनचा पोलीस स्टेशन एकूण किती आहेत तर तीस आहे. आर टी ओ कोड, दोन आर टी ओ ऑफिसेस आहेत. अहिल्यानगरसाठी एम एच सिक्स्टीन हा आर टी ओ कोड आहे आणि श्रीरामपूरसाठी जो कोड आहे तो आहे एम एच सतरा. महानगरपालिका अहिल्यानगर महानगरपालिका आहे, दोन हजार तीनमध्ये स्थापन झाली आणि डी श्रेणीची ही महानगरपालिका आहे. यानंतर जिल्ह्याच्या सीमा या ठिकाणी बघा, यावर देखील प्रश्न विचारले जातात. उत्तरेला कोण आहे? अहिल्यानगरच्या उत्तरेला आहे नाशिक, त्यानंतर ईशान्येस आहे औरंगाबाद, पूर्वेस आहे बीड आणि धाराशिव, दक्षिणेस आहे सोलापूर आणि पश्चिमेस आहे ठाणे आणि पुणे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे पी डी एफ फाईल आहे ती देखील तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. याविषयी अधिक माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. एकूण तालुके किती आहेत तर तालुके आहेत चौदा. यामध्ये पहिला आहे अहिल्यानगर, त्यानंतर राहुरी, पाथर्डी, संगमनेर, पारनेर, त्यानंतर जामखेड, अकोले, राहता, कर्जत, श्रीगोंदे, शेवगाव, त्यानंतर आहे श्रीरामपूर, कोपरगाव आणि नेवासे. हे जे चौदा तालुके आहेत त्यापैकी आपण कोणत्या तालुक्याचे आहेत खाली कमेंट करा, बघूयात कोणत्या तालुक्याचे जास्त विद्यार्थी या ठिकाणी व्हिडिओ बघत आहेत. तर आपला तालुका जो आहे तो खाली कमेंट करायचा आहे. तसेच कोतवाल परीक्षा मटेरियल हवं असेल तर ते देखील आपण घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला बारा हजार प्लस प्रश्न भेटत आहेत. प्राईस आहे टू फोर्टी नाईन. याकरिता तुम्हाला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करावं लागेल. यामध्ये सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, अंकगणित आणि जिल्ह्याविषयी प्रश्न या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करत आहोत.
तर तुम्हाला परचेस करण्यासाठी हा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्यावर मेसेज करा किंवा तुम्ही सेम कोर्स हा ॲप्लिकेशन थ्रू देखील परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप्लिकेशनमध्ये same P D F file भेटेल. सोबत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील भेटणार आहेत. ऑनलाईन टेस्टचा फायदा काय आहे, त्यामध्ये टायमर असेल, मल्टिपल अटेम्प्ट आहेत आणि टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील समजेल. तर लगेचच काय करायचं आहे, व्हॉट्सअप करा किंवा Application download करून हा कोर्स परचेस करायचा आहे. Application download करताना किंवा कोर्स परचेस करताना काही अडचण येत असेल तर आपला जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्यावर मेसेज करून द्या. यानंतर पुढे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण चौदा पंचायत समित्या आहेत. चौदा तालुके, चौदा पंचायत समित्या, तेराशे सोळा ग्रामपंचायती, एक महानगरपालिका, दहा नगरपालिका, पाच नगरपंचायत तर एक कटक मंडळ आहे. त्यानंतर इतिहास बघूयात अहिल्यानगर याचा. तर या ठिकाणी जे शासन केलं आहे ते आहे पंधराशे आठ ते पंधराशे त्रेपन्नमध्ये बुरहान निजाम शहा, त्यानंतर पंधराशे त्रेपन्न ते पंधराशे पासष्टमध्ये हुसेन निजाम शहा, पंधराशे पासष्ट ते पंधराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मुर्तजा निजाम शहा, त्यानंतर पंधराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मीरान हुसेन निजाम शहा, त्यानंतर पंधराशे अठ्ठ्याऐंशी ते पंधराशे नव्वदमध्ये इस्माईल निजाम शहा, त्यानंतर पंधराशे नव्वद ते पंधराशे चौऱ्याण्णवमध्ये बुरहान निजाम शहा दुसरा, पंधराशे चौऱ्याण्णवमध्ये इब्राहिम निजाम शहा, एक पंधराशे चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव अहमद दुसरा, सोळाशे ते सोळाशे तेरामध्ये मुर्तजा निजाम शहा, यानंतर सोळाशे छत्तीस ते सतराशे एकोणसाठ मोघल किंवा दिल्लीचे राज्य, सतराशे एकोणसाठ ते अठराशे सतरामध्ये मराठ्यांचे राज्य, त्यानंतर अठराशे सतरा ते एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत ब्रिटिश राज्य हा जो अहिल्यानगर जिल्हा आहे त्यावर होते. त्यानंतर मलिक अहमद याने इसवी सन चौदाशे चौऱ्याण्णवमध्ये वसवलेले व निजामशहाचे राजधानीचे शहर पुढे त्याच्या नावाने अहिल्यानगर, म्हणजे तेव्हा नाव काय होतं तर अहमदनगर होतं, शहर म्हणून ओळखले जाऊ लागले. पुणे महसूल विभागात असलेला अहिल्यानगर जिल्हा फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून नाशिक या नवीन महसूल विभागात समाविष्ट करण्यात आला आहे. आता अहिल्यानगर हा जिल्हा कोणत्या महसूल विभागात येतो तर तो येतो नाशिक या महसूल विभागात. महत्त्वाच्या नद्या आणि उगमस्थाने बघूयात. गोदावरी नदीचा हा उगम जो आहे तो त्र्यंबकेश्वर या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर भीमा नगर पुणे शहर सरहद या ठिकाणी, प्रवराचा अकोले सह्याद्रीमध्ये, त्यानंतर सीना नदीचा हरिश्चंद्र डोंगर आणि मुळा नदीचा रतनगड हरिश्चंद्र डोंगर या ठिकाणी झालेला आहे.
पुढे गोदावरी व भीमा या अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रमुख नद्या आहेत. जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून गोदावरी नदी वाहते तर दक्षिण सीमेवरून भीमा नदी वाहते. Very very important. त्यानंतर महत्त्वाची धरणे बघायचे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे थाउजंड प्लस लाईक, तर लाईक करण्यामध्ये कंजूसी बाळगू नका, लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल ते खाली thank you comment करू शकता आणि आपण कोणत्या तालुक्याचे आहेत हे देखील खाली लगेचच कमेंट करून द्या. पुढे महत्त्वाचे धरण भंडारदरा प्रवरा जलाशयावर आहे, याला आर्थर लेक म्हणतात आणि किंवा विल्सन डॅम देखील असे म्हटले जाते. याची जी काय म्हणता येईल की उभारणी आहे ती एकोणीसशे दहामध्ये करण्यात आली आहे. त्यानंतर निळवंडे धरण आहे प्रवरा नदीवर, मुळा धरण आहे मुळा नदीवर. संगमस्थळी कोणते आहे? टोके या ठिकाणी आहे गोदावरी व प्रवरा यांचं संगमस्थळ. त्यानंतर नेवासे पाचेगाव या ठिकाणी आहे प्रवरा प्लस मुळा. सांगवी या ठिकाणी आहे सांगवी दुमाले या ठिकाणी भीमा प्लस घोड नदी आणि संगमनेर या ठिकाणी आहे प्रवरा प्लस म्हाळुंगी नदी. त्यानंतर नदी काठावरील ठिकाणी बघून घ्या. नेवासा प्रवरा हे आहे दाम्याबाद प्रवरा नदीवर, संगमनेर आहे प्रवरा नदीवर, अकोले आहे प्रवरा, त्यानंतर पुणतांबे जे आहे ते आहे गोदावरी नदीकाठी. अभयारण्य कोणकोणते आहे? देऊळगाव रेहकुरी हे काळविटांसाठी प्रसिद्ध आहे, तालुका कर्जतमध्ये एकोणीसशे ऐंशीमध्ये स्थापना करण्यात आली. हरिश्चंद्र कळसुबाई तालुका अकोले एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. माळढोक पक्षी अभयारण्य श्रीगोंदा या तालुक्यात आहे. ही जर जिल्ह्याची माहिती बघितली तर यावर आपण असंख्य प्रश्न तयार करू शकतो, त्यामुळे बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. धबधबे रंधा तालुका अकोले प्रवरा नदीवर आणि अमरेला असे दोन धबधबे आहेत. पुढील प्रश्न, थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे? तर भंडारदरा अकोले तालुक्यामध्ये. जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर भंडारदरा या ठिकाणी आहे प्रवरा नदीवर महाजनकोचा आहे आणि घाटघर या ठिकाणी आहे प्रवरा महाजनकोचा. पवन विद्युत प्रकल्प प्रकल्प आहे खांडके शहाजहानपूर तालुका पारनेर. खनिज संपत्ती कोणती? तर या ठिकाणी बॉक्साईट आणि ॲबेस्टॉस ॲस्बेस्टॉस हे दोन खनिजे सापडतात. शिखर कोणकोणते आहेत? तर सर्वात पहिल्यांदा कळसुबाई महाराष्ट्रातील सर्वात मोठं शिखर आहे, सोळाशे शेहेचाळीस मीटर हाईट आहे, तालुके अकोले. हरिश्चंद्रगड चौदाशे चोवीस मीटर तालुके अकोले आणि नाणेघाट बाराशे चौसष्ट मीटर इतकी हाईट आहे. हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, खूप साऱ्या परीक्षेत यावर देखील प्रश्न विचारण्यात आले आहेत. यानंतर डोंगर आणि टेकड्या, कोणकोणते डोंगर रांगा आणि टेकड्या आहेत? तर सह्याद्री, अदुला, कळसुबाई, हरिश्चंद्रगड आणि बाळेश्वर. गड किल्ले कोणकोणते आहेत? तर बघू शकता हरिश्चंद्रगड, खर्डा, मुंगी, रतनगड, पेडगाव, बहादूरगड.
त्यानंतर धर्मवीरगड इतके गड या ठिकाणी आहेत. आणि जो तुम्ही आपला जो कोर्स घेणार आहे त्यामध्ये तुम्हाला या सर्व पी डी एफ फाईल आपण प्रोव्हाइड करत आहोत, त्यामुळे सेपरेट लिखाण करण्याची काही आवश्यकता नाही. आपला कोर्स जर घेतला तर त्यामध्ये ही पी डी एफ तुम्हाला भेटून जाईल. लेणी व शिल्पस्थाने बघूयात. कुठे आहेत? हरिश्चंद्रगड, भातोडी, त्यानंतर पळशी, भंडारदरा आणि टाकळी या ठिकाणी तुम्हाला लेणी व शिल्पस्थाने बघायला भेटतात. पुढील प्रश्न, आता आपलं जे हवामान आहे अहिल्यानगरचं तर ते कसं आहे? उष्ण व कोरडे हवामान आहे. सरासरी वार्षिक पर्जन्य आहे सहाशे साठ मिमी. कपाल कमाल तापमान आहे च पंचेचाळीस अंश सेल्सिअस तर किमान आहे एक पॉईंट सात अंश सेल्सिअस. म्हणजे बघू शकता किती या ठिकाणी डिफरन्स आहेत, म्हणजे जास्तीत जास्त थंडी आणि जास्तीत जास्त ऊन या ठिकाणी बघायला भेटतं. त्यामुळे जे तापमान आहे ते उष्ण व कोरडे स्वरूपाचं आहे. जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस हा अकोले या ठिकाणी पडत असतो, पाच सेंटीमीटर एवढा. वने जिल्ह्यात पानझडी व दक्षिणेकडील भागात शुष्क वने आढळतात. मृदा नदीकाठी सुपीक मृदा आहे. डोंगर उतारावर काळी व चुनखडी मृदा आढळते. पिके कोणती घेतली जातात जिल्ह्यात? ज्वारी, बाजरी, तांदूळ, गहू, हरभरा, कांदा, ऊस इत्यादी पिके घेतली जातात. कृषी उत्पन्न बाजार समिती फुलांच्या व्यापारासाठी प्रसिद्ध आहे. पेरू उत्पादनात प्रथम आहे अहिल्यानगर जिल्हा. बाजरी पिकाखाली सर्वाधिक क्षेत्र असणारा जिल्हा अहिल्यानगर आहे. श्रीरामपूर हे मोसंबीसाठी प्रसिद्ध आहे. राज्यातील सर्वाधिक सिंचन क्षेत्र असणारा जिल्हा हा देखील अहिल्यानगर आहे. त्यानंतर उद्योगधंदे. प्रवरानगर या ठिकाणी एकोणीसशे पन्नास महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना उभारला गेला. अहिल्यानगर या ठिकाणी सुती व रेशीम उद्योग, मोपेडचे कारखाने आहेत. सर्वाधिक साखर कारखाना असणारा जिल्हा तो आहे अहिल्यानगर. साखर उत्पादनात अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्रात प्रथम क्रमांकावर आहे. दुग्ध उत्पन्नात देखील अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्रात प्रथम क्रमांकावर आहे. मढी हा गा गाढवांच्या खरेदी विक्रीचे सर्वात मोठे केंद्र आहे. पुढील प्रश्न, वाहतूक व संदेश वहन याविषयी माहिती घेऊयात. एन एच दोनशे बावीस कल्याण ते विशाखापट्टणम जिल्ह्यातून जातो. चंदनपुरी घाट आहे संगमनेर ते पुणे दरम्यान. बीटा घाट आहे संगमनेर ते रंधा धबधबा दरम्यान. त्यानंतर धार्मिक स्थळे व वैशिष्ट्ये बघूयात. अष्टविनायक या ठिकाणी तुम्हाला सिद्धिविनायकाचं मंदिर बघायला भेटेल, सिद्ध सिद्धटेक तालुका कर्जत. दत्त मंदिर आहे साकुरी, देवगड व शिर्डी या ठिकाणी. नवनाथ मंदिर आहे शिगवे, गोरक्षनाथ, मढी आणि वृद्धेश्वर. शिर्डी या ठिकाणी साईबाबांची समाधी आहे, तालुका राहता. श्रीरामपूर या ठिकाणी रामनवमी उत्सव प्रसिद्धी आहे. त्यानंतर शिंगणापूर या ठिकाणी शनी मंदिर आहे, तालुका नेवासा. येथील घरांना दरवाजे नाहीत म्हणून हे कुतवालाचं ठिकाण देखील आहे. त्यानंतर पुढे देवगड तालुका नेवासा या ठिकाणी श्री किसनगिरी महाराज यांची समाधी आहे. नेवास या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. टोके नेवासा या ठिकाणी सिद्धेश्वरांचे स्वयंभू लिंग मंदिर आहे. बोधेगाव या ठिकाणी बन्नुमाचा दर्गा आहे. मढी या ठिकाणी कानिफनाथांचं मंदिर आहे. बेलापूर या ठिकाणी जुनी महानुभावी मठ आहे. मोहटादेवी सोने रेणुका माताचं मंदिर आहे. अरणगाव या ठिकाणी संत मेहरबाबांची कर्मभूमी आहे. त्यानंतर चांद बीबीचा महल अहिल्यानगर शहराजवळ आहे. हरेगाव तालुका श्रीरामपूर सेंट तेरेसा चर्च महाराष्ट्राचे जेरुसलेम देखील याला म्हटलं जातं. पुणतांबे या ठिकाणी चांगदेवाची समाधी आहे. तर अकोले या ठिकाणी अगस्त्य ऋषींचा आश्रम आहे. इतर जे महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत ते बघून घेऊयात. सहकार क्षेत्रातील सर्वात मोठी बँक अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. त्यानंतर Vehicle Research and Development Establishment V R D Ahilyanagar या ठिकाणी आहे. त्यानंतर लखीना पॅटर्न हा प्रशासकीय बदलाचा पॅटर्न अनिल कुमार लखीना यांनी तयार केला. त्यानंतर कटक मंडळ आहे अहिल्यानगर या ठिकाणी. अहिल्यानगर जिल्ह्यात विहिरींचे प्रमाण सर्वाधिक आहेत. दोन हजार चौदा पंधरानुसार अन्नधान्य पिकांवरील सर्वाधिक क्षेत्र अहिल्यानगर आहे. राज्यातील सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प मेडातर्फे शहाजहानपूर तालुका परनेर या ठिकाणी प्रस्तावित आहे, नियोजित आहे. अहिल्यानगरचे महाबळेश्वर हे हरिश्चंद्रगड याला म्हटले जाते. तसेच हरिश्चंद्रगडावरील सर्वोच्च शिखर आहे तारामती. त्यानंतर पुढे अहिल्यानगरचा भुईकोट किल्ला येथे पंडित नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया येथेच मौलाना आझाद यांनी गुबरे गुबारे खातीर हे ग्रंथ लिहिले. तसेच आंबेडकरांनी थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ देखील या ठिकाणी लिहिला आहे. त्यानंतर अहिल्यानगर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये मलिक अहमद याने वसवले. संगमनेर येथे पेमगिरी उर्फ सिंहगड किल्ला आहे. चौंडी तालुका जामखेड या ठिकाणी अहिल्याबाई होळकर यांचा जन्म झाला. दामयाबाद दायमाबाद तालुका श्रीरामपूर सिंधू संस्कृतीचे पुरावे मिळालेत. राज्यातील सर्वाधिक अवर्षणग्रस्त असणारा जिल्हा हा अहिल्यानगरच आहे. कोपरगाव अहिल्यानगर भारताची साखरपेठ, साखर कारखान्यांची सर्वाधिक संख्या या ठिकाणी आहे. कोपरगावमध्ये तुम्ही बघायला गेले तर कोळपेडी या ठिकाणी शंकरराव सहकारी साखर साखर कारखाना आहे, शंकरराव काळे. त्यानंतर जर आपण कोपरगावमध्ये बघितला तर तो शंकरराव कोल्हे यांचा सहकारी साखर कारखाना आपणाला बघायला भेटतो. खर्डे येथील भुईकोट किल्ला मराठ्यांचा शेवटचे विजयाचे ठिकाण आहे. तसेच तुम्हाला सांगायला आनंद होतो की माझा जो शिक्षण जे झालेलं आहे ते देखील कोपरगाव तालुक्यातच झालेलं आहे. त्यामुळे आपण कोणत्या तालुक्यातून आहोत खाली कमेंट करा, आपल्याला कनेक्ट करायला मदत होईल. हिवरे बाजार आदर्श गाव तालुका अहिल्यानगर या ठिकाणी आहे. जिल्ह्याच्या मध्यभागाला बालाघाट पठार असे म्हणतात. कालव्यांचा व सिंचनाचा जिल्हा अहिल्यानगर आहे. आदिवासी संगमनेर व अकोले तालुक्यात महादेव कोळी आणि ठाकर भिल्ल इत्यादी आहेत.
महाराष्ट्रातील सर्वाधिक जिल्ह्यांची सीमा लागणारा जिल्हा म्हणजे अहिल्यानगर. सात जिल्ह्यांची सीमा महाराष्ट्र राज्याला लागलेली सॉरी अहिल्यानगर जिल्ह्याला लागली आहे. सर्वाधिक सहकारी साखर कारखाने असणारा जिल्हा म्हणजे अहिल्यानगर. निघोज कुकडी नदीच्या पाण्याच्या प्रवाहाने निर्माण झालेले कुंड या ठिकाणी आहे. पेमगिरी महाराष्ट्रातील सर्वाधिक प्राचीन व सर्वात मोठा वटवृक्ष या ठिकाणी आहे. राज्यातील एकूण पशुधनमध्ये अग्रेसर असणारा जिल्हा तो आहे अहिल्यानगर. तसेच विद्यार्थी मित्रांनो, कोतवाल परीक्षेसाठी जे मटेरियल तयार केलं आहे ते आपण परचेस करायचं आहे किंवा बाकी कोणत्याही एक्झामसाठी जर मटेरियल आपल्याला हवं असेल तर तुम्ही लगेचच व्हॉट्सअप करा, तुम्हाला डिटेल प्रोव्हाइड केल्या जातील. किंवा Application download करायचं आहे, त्यामध्ये शोर टॅबमध्ये गेला तर डिफरंट कोर्स जे आपण तयार केलेत ते तुम्ही परचेस करू शकता. आजच्या व्हिडिओला काय करायचं आहे, लाईक करायचं आहे. व्हिडिओचा टार्गेट आहे थाउजंड प्लस लाईक, तर एक लाईक करून द्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याला जॉईन करा. तसेच टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्याला देखील जॉईन करा, ज्यावर आपण डेली पाच चालू घडामोडींची प्रॅक्टिस करत असतो. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला भेटेल. आपण कोणत्या तालुक्याचे आहेत ते देखील आपण खाली कमेंट करायचं आहे. Thank you.